मित्रांनो, Malvanilife इन्स्टा पेजच्या माध्यमातून असो किंवा Malvanilife यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असो, आपण कोकणातील अनेक व्यावसायिक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. असाच एक नवीन व्यावसायिक आज आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत आणि त्याचे हे प्रोडक्ट आणि या प्रोडक्टची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हे आहे Sindhudurg जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील तिथवली गावात असणारे House Of Sugandha. IT क्षेत्रात काम करणाऱ्या दाम्पत्यांनी मुंबईतील नामांकित कंपनीतील नोकरी सोडून आपल्या कोकणात 10 एकरापेक्षा जास्त क्षेत्रामध्ये लेमन ग्रास म्हणजेच गवती चहाची लागवड केली आहे. Lemongrass oil डिस्टिलेशन युनिटमध्ये या गवती चहाच्या पातींवर प्रक्रिया करून हायड्रोसॉल वॉटर आणि इसेन्शियल ऑइल काढले जाते. यांच्या युनिटमध्ये या हायड्रोसॉल वॉटर आणि ऑइल पासून handmade bath soap, multipurpose spray, floor cleaner असे बरेच प्रोडक्ट्स बनवले जातात. यांच्या या व्यवसायातून मुख्य म्हणजे स्थानिकांना एक रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. यांचे हे सर्व प्रोडक्ट्स यांच्या स्वतःच्या houseofsugandha.com या वेबसाईटवर तसेच अमेझॉनच्या साईटवर उपलब्ध आहेत. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही यांच्याशी दिलेल्या नंबरवर नक्कीच संपर्क करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Malvanilife इन्स्टा पेजला फॉलो करून युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.